मी बेबी नाही आहे.
मग तू कोण आहेस?
मम्मासाठी बेबीच आहे.
धोनी दिसला? अगस्त्य. सो मलिंगाचा ब्रँड आहे. कोणता ब्रँड आहे?
कलिंगा.
सध्याची फेवरेट पेस्ट म्हणजे अरे मम्माचा आहे ते अगस्त्य. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि आज आली आहे मी, कुठे आलोय आपण अगस्त्य?
स्मार्ट बाजार.
रिलायन्स स्मार्ट बाजार मध्ये आम्ही आलोय. का आलोय ते तर सांग सगळ्यांना.
मी मनालीच्या ट्रेकला चाललोय म्हणून.
हा, तर त्याच्या ट्रेकचं शॉपिंग करायचंय.
अर्ध झालंय.
अर्ध झालंय आणि अर्ध करायचंय, तर त्याच्यासाठी आम्ही आलोय इथे. तर आता इथे काय काय मिळतं आणि डीमार्टच्या कम्पॅरेटिव्हली इथे काय काय वेगळ्या गोष्टी आहेत हे बघायला आम्ही ॲक्च्युली आले. दीदीने <laughs> किटकॅट दिलं मला, तर ते बघायला आम्ही आलोय आणि बघते आणि कम्पेअर करते की कसं असणार आहे या दोन्हीमधला डिफरन्स. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि आता हा व्हिडिओ बघूया कसा टर्नआउट होतोय, कारण की मी काही गोष्टी माझ्यासाठी घेतल्या आहेत, काही गोष्टी याच्यासाठी घेतल्या आहेत आणि किती बिल झालं, काय झालं हे मी सगळं तुम्हाला डीमार्ट सारख्याच या ब्लॉगमध्ये पण दाखवणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आम्ही काय काय केलं, काय काय गंमत केली, काय काय घेतलं हे तुम्हाला त्यामध्ये दिसेल. तर हे मी खाते आणि तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा.
Mamma please.
घेतोयस?
Mamma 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 mamma.
<laughs>
Agastya, मला पहिलं माझी लिस्ट घेऊ दे आणि त्याच्यानंतर मी ठरवते.
काय घ्यायचंय तुला?
Thanks.
मग काय म्हणते मम्मा?
माझा आधी घेऊ दे मला.
एक घे, एक घेऊन ठेव. ओके.
हे निव्याचं घेऊ ना?
बेबी प्रूफ असं काही बघायचं का? बेबीसाठी असतं असं काही?
नाही नाही, बेबी तो राहिलाच नाही.
मी बेबी नाही आहे.
मग तू कोण आहेस?
मम्मासाठी बेबीच आहे.
हा,
ठीक आहे, हे तर नको आपल्याला. चला.
चलो.
मला असं वाटतं त्या त्या सेक्शन मध्ये जाऊया आपण. ते तुला चिप्स घ्यायचे होते ना?
कशाला?
आहेत
तू आत्ता म्हणाला मला चिप्स घ्यायचे,
नाही घ्यायचं.
आहेत घरी पण ठीक आहे.
मी बाळा ट्रिपसाठी टॉफीज घेते त्यांना.
पण तुला ट्रिपसाठी चिप्स हवे होते का? नाही बघ ना, हे असं मोठे मोठे घेतलेले.
Do you remember this?
अरे
Smart.
एवढं मोठं नको. चालेल. हे घ्यायचं?
एनर्जीसाठी वाले बघ तू.
अगस्त्य, तू टाकू नको, मी बघतीये.
ओके. हे मेलडी घेऊ शकतो. मेलडीनी पोट भरतं.
मेलेडी खायची आहे तुला?
घेऊ ना, घेऊ ना, घेऊ.
मला ना हे दिसलंय, आपण हे घेऊया, म्हणजे आपल्याला लॉलीज किंवा असं काहीतरी करता येईल. एक घेऊन ठेवते. आणि हे इथे 99लाच दिसतंय आईस कॅन्डीचं कंटेनर. सो दोन मला ठेवते आणि दोन दीदीला देईन किंवा मग हे अख्खंच मी घेईन.
हा.
मी माझ्यासाठी घेतलंय.
एक मिनिट थांब, रेफरन्स म्हणतात ह्याला.
का रेफरन्स पाहिजे?
अरे लिस्ट दिलीये त्याच्याप्रमाणे.
बर्बन कुठे आहे?
नाही नाही, मला ते जहागीरदारचं मिक्स पॅक तयार करून द्यायचं ना.
नको ना, हाईड अँड सीकच घेऊ.
यातलं तुला माहितीये ना, तू कार्टमध्ये ज्या गोष्टी टाकतोय त्या सगळ्या गोष्टी नाही येणार आहेत.
हे काय?
ते मी घेतलंय, मी घेतलं.
अच्छा.
दीदी लगेच पॅनिक झाली की अरे हे काय घेतलं. आता डीमार्टपेक्षा इथे मच बेटर सिच्युएशन आहे, कारण की इथे बऱ्यापैकी सॉर्टेड आहे. मागच्या वेळेस मी डीमार्टमध्ये गेलेले ना, तिथे असा सेक्शन नव्हता प्रॉपर. तिथे सगळं असं कंजस्टेड होतं आणि असं कुठेही काही ठेवलेलं.
डीमार्ट नाही आहे मेलडी.
हां, exactly, that's why smart बाजारमध्ये असं थोडंसं छान सेक्शन केलंय.
smart बाजार.
का अरे ते क्लीन करायसाठी ठेवलंय, उगीच काहीतरी उचलू नकोस. अगस्त्य पण ना, हे असे हे युटिलिटी कंटेनर्स असतात ना.
हे युटिलिटी आहे, खाली पडला पडला तुटते.
हा म्हणजे फ्रीज. अरे नाही, ते फ्रीज मध्ये असं सेक्शन्स मध्ये ठेवायचं असतं ना, त्याच्यासाठीच आहे.
सॉरी मी इंटरप्ट करते. Monika, मी रिसेंटली तुमच्या
येस, असं कशाला मी बोलेन. आत्ता एक ओळखीच्या ज्या माझे ब्लॉग्स बघतात त्या भेटलेल्या. तर असं एनिवेज, तर हे
This is the baby.
Okay, हे असे छान युटिलिटी कंटेनर्स आहेत जे घ्यावे का विचार, पण हे प्लास्टिकचे आहेत आणि मला खूप कॉमेंट्स येतात की प्लीज प्लास्टिकचे घेऊ नका. सो let see काही अजून छान मिळतंय का आपल्याला.
ग्लास ते पाहिजे, ग्लास
ग्लास नाही ते ना,
लगेच तुटतात.
नाही त्याच्यावर लिहिलेलं असतं की BPA free वगैरे. बघू तसं काही मिळतंय का. दिसलं तुला धोनी दिसला?
धोनी.
अगस्त्य, अगस्त्यचा धोनी. आणि दीदी काहीतरी घेतीये.
अगं त्याला प्लास्टिकच्या दोन बॉटल्स द्यायच्या आहेत, तर मग मी तेच विचार करते कुठल्या.
पण लोक खूप कमेंट करतात की प्लीज प्लास्टिकचा वापर कमी करा वगैरे वगैरे.
हे घ्यायचं का?
तर मग स्टीलचं वगैरे द्यायचंय का?
ही वाली घ्यायची का मम्मा?
काय आहे ना, तो ट्रेकिंगला जाणार आहे, सो लहान आहे तो. आपण स्टीलचं यूज करणं बरोबर आहे.
तो हरवेल म्हणून मग आत्ता आपण प्लास्टिकचं.
मम्मा हा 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 मम्मा हे वाले घे ना.
आणि अगस्त्यला वेगळंच काहीतरी हवंय.
नाही, पिंक नको.
ब्लूम आहे का बघ त्याच्यात.
एक त्याची हे बघ, ही आहे मेटलची, 300 रुपयाला आहे.
कितीला आहे? हा,
ए बघ, ही स्विमिंगची आहे माझी, जिमची.
पण I don't know ते मेटल आतले कसे असतात. हे आयस हे पण हे नाही आहे.
ISO mark.
ASMR.
आहे का?
ASMR.
So इथे प्रत्येक गोष्टीवर काही ना काहीतरी ऑफ आहे, त्यामुळे म्हणजे खूपच चांगली डील वाटतीये मला, कारण की कोणतेही प्रॉडक्ट घ्या तुम्ही त्याच्यावर काही ना काहीतरी ऑफ आहे, which is good thing. म्हणजे मला माहिती नव्हतं, पहिल्यांदा येते मी, त्यामुळे. ते घ्यावंसं वाटतंय का अगस्त्य? तू डायरेक्ट टाक कार्टमध्ये.
सोशा.
आणि आम्ही ट्रॉलीचा उपयोग असा खेळायला करतोय अगस्त्यला सोडून, कारण की त्याला ट्रॉली वर घेऊन यायची आहे.
Bye bye. त्यांना सांग ना.
आम्ही वर चाललोय. वर पण एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये काय काय, हा इथे दीदीला जे हवंय ते सामान दिसतंय.
रुका.
सो दीदी खुशच झाली एकदम. <laughs> दीदी खुश झाली आहे पण काही घेतलं नाहीये. आणि अगस्त्यला काय सापडलं होतं? काय होतं
गोळ्या घ्यायचं.
त्याचा तुला काय उपयोग असणार आहे?
काही ठेवू शकता ना की या दिवशी हे करायचं.
काय हवंय काय तरी तुला माहिती आहेत का काय गोष्टी हव्यात तुझ्या ट्रेकिंगच्या ह्याच्यासाठी?
नाही.
अरे वाईप्स घ्यायच्या होत्या ना तुला?
हो, तेच तर.
हिमालया आहे आणि
हिमालया घेऊ ना मग.
हा
हिमालयात चाललो तर.
कुठे चाललायस तू?
हिमालया.
<laughs> तर मग म्हणून हिमालयात चाललायस म्हणून हिमालया ब्रँडचे.
काल कलिंगाला गेलेलो.
ठीक आहे. आणि तिथे काय होतं कोणा?
मलिंगा.
सो मलिंगाचा ब्रँड आहे. कोणता ब्रँड आहे?
कलिंगा.
<laughs> मस्त.
अगस्त्य, मी तुला हे नोज क्लीन करण्यासाठी घेतलंय.
हा. ठीक.
सो नोज क्लीन करण्यासाठी वाईप्स.
हे काय मिळालं मला? I don't know.
उघडू बिघडू नको,
300.
ठेवून द्यायचं हा, उगीच फालतू गोष्टी घेऊ नकोस.
काही नाही, मी काय नव्हतं घेत.
हे यातलं काही त्यांनी सांगितलंय का पेनसाठी स्प्रे वगैरे?
नाही, ह्याला कसलंच पेन बिन होतंय. ह्याला काय नाही पेन बिन होत.
Pain killer.
अगस्त्यला
टिश्यू पेपर्स बघायचे आपल्याला. नॅपकिन, टॉवेल्स पण आहे. नाही.
कोणते तुला जे वाटतात ते बघ ना.
Zigzag.
हे बघ, त्यातला एक हरवणारच आहे,
का?
मग नाही हरवायचा आणि परत घेऊन यायचं.
ऐक ना, आपण चारकोल वापरतो, आपण चारकोलच घेऊ.
एक पाहिजे ना. ओ मिकी माऊस.
अरे पण मला होतील ना.
हे बघ, हा वाला घे.
अरे एक्स्ट्रा राहिले तर आपल्याकडे कोणी गेस्ट येतात, त्यांना वापरता येतं.
हा नको.
हे बघ, हे नेहमीच आहेत ना अगस्त्य, हाच घेते.
झिगझॅग.
यातले दोन तुला आहेत, बाकी हे करायचं.
हे का?
हा, हे तर देस त्याला, सक्त गरज आहे.
हे ब्रश. हो हो.
पेस्ट शोधतोय आम्ही छोटी, ती काय पेस्ट दिसत नाहीये.
आणि सॅनिटायझर पण बघते.
अगस्त्य जा. हा, एक सॅनिटायझरची छान बॉटल पण घेऊया.
नाही आहे सॅनिटायझरची बॉटल दिसत नाही.
मग पेस्ट तर लागेलच ना, म्हणजे मेन ब्रश पेस्ट.
म्हणजे त्याच्या दोन बॅगेमध्ये दोन टाकून देते.
सापडलं, सॅनिटायझर सापडलं.
हे बघ, दोन घेते.
हा,
अगस्त्य प्रेमाने वापरायच्या ना.
सगळ्यांना वाटत नाही बसायचं, 10 दिवसात पुरला पाहिजेत आपल्याला.
5 दिवसाचं संपवणार.
मस्त, गुड. सापडले, सापडली पेस्ट सापडलेली आहे. आणि सध्याची फेवरेट पेस्ट म्हणजे
छोटी छोटी आहे.
ही नाही, यातली छोटी ना, कोलगेट मधले
हो, पण ती नाहीच आहे इथे ना, छोटी एकदम नाही आहे ती. मला ते आपल्याला ह्याच्यातच मिळेल कुठे, मेडिकलमधूनच घेऊ आपण.
मेडिकलमध्ये घ्यायला लागेल. आणि की इथे आता सुपर मार्केट आहे त्यामुळे छोटी दिसत नाही आहे.
ठीक आहे. ए ये ये अगस्त्य, हे बघ ही छोटीशी.
हां
काय फरक नाही पडत.
हां, काही फरक नाही पडत. बापरे, याला काहीतरी काय सापडलं? याने काही दात चमकत नाहीत वेगळे.
मामा
तू ओढत नको जाऊ यार मला.
हे घे ना. याने चमकणार रात्री जाऊन.
असं तुला वाटतं याने चमकणार आहे?
हो.
हा,
162 rupees it is.
ठेवून दे 162.
हो, मला माहिती आहे.
हा,
8 रुपयाचं आहे.
8 रुपये ऑफ आहेत त्याच्यावर फक्त. ऐक, ती गेली पुढे,
तुला माहिती.
म्हणजे 50% ऑफ मिळणार. बाय वन गेट वन आहे म्हणजे.
अच्छा.
मस्त पळा.
माझी एनर्जी ना सहन नाही होते आत्ता या क्षणाला. डोकं माझं खूप दुखतं.
सो ट्रेकिंगला लागणारं सगळं ऑलमोस्ट सामान घेऊन झालेलं आहे.
हे टच, हे टच. हं?
हा, मी बघितल्यासारखं झालं खाली सुद्धा.
हा, या.
ठीक आहे.
सो या साईडला तेलाचा सेक्शन आहे आणि या साईडला ग्रेन्सचा सेक्शन आहे, जे आता आम्ही शॉपिंग नाही करणार आहे. अगस्त्यला जे जे हवं आहे तेवढंच आम्ही ट्रेकिंगसाठीचं बघतोय. सो आटा बिटा सगळा या साईडला आहे. आणि आता सध्या इथे रेट चाललाय इंद्रायणीचा, इंद्रायणी 55 रुपयाला आहे. त्यामुळे मुंबईला पण साधारण याच रेंजमध्ये मिळतो. झालं ना तुला काय हवं ते मिळालंय? झालं ना? चल बिलिंग करूया आणि मग मी तुम्हाला दाखवते काय काय घेतलं. आता शॉपिंग तर झालंय, तर ते दाखवायला नको. मागे डीमार्टच्या जसं ब्लॉगमध्ये मी दाखवलं होतं की काय काय आणलं, तसं आता रिलायन्स स्मार्ट बाजार मधून काय आणलं हे मी तुम्हाला दाखवते. आधी <laughs> अगस्त्य पण येतो, तो मध्ये मध्ये करतोय. तर हे या गोष्टींचं बिल आहे, ते किती झालंय मी तुम्हाला सांगते, पण आधी कोणत्या कोणत्या गोष्टी आणल्या त्या मी दाखवते. बरं, हे मी माझ्यासाठी आणलंय, सो ह्याचे मी पे केलेत. आईस लॉलीज करण्यासाठी मला असं झालं आता एकच महिना राहिलाय उन्हाळ्याचा, तर मग करायला. आणि मी ही बॉटल घेतली आहे जी स्टीलची आहे, चिन्मयला पण वापरायला उपयोगी येईल, मला पण येईल म्हणून मग मी घेतली. आता हे अगस्त्यसाठी घेतलंय, त्याची आता ट्रीप आहे त्याच्यासाठी. तर हे एक म्हणजे सगळं त्याच्यासाठीच आहे, पण काय काय घेतलं ते दाखवते मी. आणि ब्रश, त्याच्यानंतर घेतलेत हाईड अँड सिक्सचे बिस्किट्स, कारण की ट्रेनमध्ये ट्रिपवर असं काही चावम्याव खावंसं वाटलं तर म्हणून हाईड अँड सिक्स स्नॅक्स.
स्नॅक.
आणि वेट वाईप्स जे मुलांना दिले पाहिजे, कारण की क्लिनिंगला बरं पडतं. तिथे आहे बरीच सोय, पण तरीही. त्याच्यानंतर अगेन ट्रेनमध्ये खाण्यासाठी कुकी, कारण की 2 दिवस, अच्छा सॉरी, हां केक आहे, केक आहे, सॉरी केक.
केक केक.
आणि हे त्याला एनर्जी ड्रिंक म्हणून टँक त्यांनी स्वतः घेतलं, कारण की तो खूप स्विमिंग करतो आणि स्विमिंगच्या नंतर त्याला खायचं असतं. उघडतंय का? आणि हे बॉडी जेल, तिथे आंघोळीची कशी सोय आहे काय सोय आहे माहिती नाही. आणि किटकॅट, <laughs> आम्ही एक किटकॅट मगाशीच खाल्लं होतं आणि एक आहे मम्मानीच घेतलेलं आहे, तर ते मम्माचं आहे, मम्माचं आहे ते अगस्त्या.
एक दोन आपण दोघं खाऊन टाकू ना.
नको रे नको. आणि लिस्टरिन ज्याची तुला सक्त गरज आहे, लहान मुलांच्या तोंडाचा वास येतो ना याचा पण येतो, घाणेरडा आहे, अनहायजेनिक. आणि सॅनिटायझर जे मस्ट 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 आहे ट्रॅव्हलमध्ये, हे तुझं. आणि कोलगेट. आणि <laughs> आणि ओडोमॉस तिथे आता मनालीमध्ये तू काय काय करणार आहेस सांग बरं आम्हाला.
ट्रेकिंग.
इकडे इकडे सर.
ट्रेकिंग, अजून वॉकिंग, रनिंग.
10 दिवस काय आयटनरी आहे तुमची,
आयटनरी म्हणजे?
म्हणजे काय काय करणार आहात? रिव्हर राफ्टिंग वगैरे पण करणार आहात ना तुम्ही? नाही का? मग ट्रेकिंगच करणार आहे.
हम्म, हम्म.
आणि तिथे खायला काय काय?
ते नाही माहिती, नाही सांगितलं.
इंडियनच आहे जनरली, पोळी भाजीच देणार आहे, दुसरं काही देणार नाहीये. एनिवेज याला काही सांगता येत नाही, हे त्याच्या आईला विचारलं पाहिजे. पण ओडोमॉस पण तिने घेतलंय, कारण की इथे डास चावले तर मग परत इथे येऊन प्रॉब्लेम नको म्हणून. तर असं एवढ्याच काही काही गोष्टी आहेत. तर या सगळ्याचं टोटल बिल झालेलं आहे 1685. आता खूप कमी सामान आहे तरीही <laughs> झालंय. आणि यातली सगळ्यात एक्सपेन्सिव्ह गोष्ट आहे ती म्हणजे माझी ही बॉटल जी 300 रुपयाची आहे, बाकी काही नाही आहे.
मोस्ट चीपेस्ट थिंग.
नाही त्याच्यापेक्षाही
काय सांगणार?
13 रुपयाचं काहीतरी आहे.
कुठे?
हे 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 13 रुपयाला पडला. आता त्यांनी भरपूर डिस्काउंट तर दिले होते, पण मला एक गोष्टीची गंमत वाटते ती हा 200 रुपये टॅक्स आहे, जी म्हणजे <laughs> डिस्काउंट दिल्यानंतर एवढा टॅक्स ॲड करून काय उपयोग आहे.
200 रुपये टॅक्स पण होते.
पण मजा आली रिलायन्समध्ये शॉपिंग करायला, कारण की मी पहिल्यांदा असं जाऊन शॉपिंग केलं रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये, कारण मुंबईमध्ये मला ते सापडलं नाही आहे. अगस्त्य नको, अरे तिला हवंय ना नुसतं अगस्त्यला ना, म्हणजे काही हेच नाही आहे. तर मी मुंबईमध्ये केलेलं नाही आहे किंवा माझ्या घराच्या जवळ नाही आहे, त्यामुळे इथे घराच्या जवळ आहे. आणि पुण्यामध्ये सगळंच जवळजवळ असतं, डीमार्ट असं रिलायन्स स्मार्ट बाजार किंवा अजून बरेच, कोणतं सेंट्रल, पप्पा पण
सेंट्रल. सेंट्रल.
क्रोमा, क्रोमा, क्रोमा.
बसतायत जेवतायत ते, क्रोमा, असं सगळं जवळजवळ आहे. पुण्यामध्ये सगळ्याच गोष्टी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे, तेच मुंबईमध्ये सगळ्याच गोष्टी 20 ते 25 मिनिटाच्या अंतरावर आहे. त्यामुळे इथे शॉपिंग करायला पण मजा येते. परत काही लागलं तर मी पटकन जाऊन घेऊन पण येऊ शकते. तर असं होतं आमचं सगळं शॉपिंग. कसा वाटला आजचा व्हिडिओ प्लीज मला सांगा. आम्हाला खूप मजा आली शॉपिंग करताना बघून. याला घेऊन जाऊन मी शॉपिंग केला. हा आमचा ना काळा पडलाय, पण खूप स्विमिंग करतो आणि चॅम्पियन आहे. तर काही नाही दीदी, झालं, दीदी आली. <laughs> तर गप्प बस ना अगस्त्य. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला प्लीज सांगा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.